Organic morning.
Organic morning.
आज आपण अ, कुठं आहात आणि आपण इथं ह्या अ, प्लॉटमध्ये अ, हे जे पीक घेतलेलं आहे ह्या पिकाविषयी अ, थोडंसं सविस्तर आम्हाला सांगावं.
प्रथम माझा परिचय देतो मी. माझं नाव योगेश किसन दासाळ, राहणार वाघाचा आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आपण हे जे कांद्याचं पीक घेतलं, ह्या कांद्याच्या पिकाचं काय परिस्थिती, मागील वर्षी या कांद्याचं उत्पादन कसं होतं आणि
हो. मागच्या वर्षीपेक्षा मागच्या वर्षी कमी निघलं, यावेळेस निश्चितच म्हणजे पाहून वाटू राहिलं का बा शंभर टक्के जास्त निघणार.
हं. आपण कुठलं तंत्रज्ञान वापरलं याच्यामध्ये?
आम्ही याच्यात मल्टीप्लायर हे वापरलेलं आहे.
बरं. आणि तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये?
याच्यात आज कलर आणि साईज मध्ये पण फरक झालेला आहे.
कांद्याची बरं.
एकदम साईज पण आहे आणि कलर पण आहे.
ओके. आ, कांद्याचं रूट पण चांगले आहेत.
हो.
आपण किती वापरले याच्यामध्ये?
याला एकरी आपण पाच किलो.
ओके. आ, या सर्व ताई अ, कांदे काढतायत आणि अ, ताई, तुम्ही काय सांगू शकता, तुम्ही जे अ, या परिसरात कांदा काढताय सध्या, तर तुम्ही आता दोन दिवसापूर्वी जो एक प्लॉट काढलेला आहे त्या प्लॉट आणि या प्लॉटमध्ये तुम्ही काय फरक सांगू शकता, काय आहे ते तुम्हाला जाणवलं आहे?
ते जड जात होते तिकडचे कांदे.
बरं बरं हां.
हे सोपे जातेत, म्हणजे मोकळे उपटते बा.
बरं. साईजमध्ये काही फरक?
हे मोठाले आहेत, त्यांचे बारीक होते.
ओके. कलरमध्ये काही फरक जाणवला?
कलर यांना जास्त आहे, त्यांना थोडा कमी होता.
बरं. चालेल. आणि जर असे कांदे तुम्हाला जर अ, सगळेच जर प्लॉट असेल तर तुमचं काम पण वाढेल
हा.
होईल का? आणि शेतकऱ्यांचा पण फायदा होईल, कांदा पण साईज मिळेल, तुमचा त्रास कमी होईल, ह्या अशा सगळ्या गोष्टी अ, हे होतील.
हा.
तर धन्यवाद.
हा.
तर अ, मग तुम्हाला ही माहिती कोणी दिली होती?
आमचे जोडीदार आहे ते लांबे साहेब, त्यांनी आम्हाला हे सांगितलं होतं सुरुवातीलाच.
बरं. ओके. चालेल. तर मग हे तंत्रज्ञान वापरून आपण समाधानी आहात?
हो, शंभर टक्के समाधान आहे.
अ, मित्रांनो पहा, हा सर्व कांद्याचा प्लॉट आहे. अ, वाघाचा आखाडा या एरियामध्ये अ, सध्या जमिनी खराब होत आहे, तर त्याला एक वरदान स्वरूप आपल्याला मल्टीप्लायर तंत्रज्ञान अवेलेबल झालेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद.